ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेर सरंजाम प्रश्न दोन महिन्यात निकाली काढण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. शिवाजी पाटील यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. प्रलंबित हेर सरंजाम प्रश्न येत्या दोन महिन्यात तातडीने निकाली काढण्याचा आदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी शुक्रवारी दिला. या प्रश्नी जिल्हाधिकारी रेखावार यांच्या मार्गदर्शनाखाली आठ पथके तयार करून तातडीने निर्णयाची अंमलबजावणी करण्याची सूचना दिल्या. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपा नेते शिवाजी पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलं असून हेर सरंजाम प्रश्न आता अंतिम टप्प्यात आला असून लवकरच सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपा नेते व निवडणूक प्रमुख शिवाजी पाटील यांनी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची भेट घेऊन गेल्या काही दिवसापासून बारगळलेल्या हेर सरंजाम प्रश्नावर चर्चा केली व लवकरात लवकर पुढील कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती केली. यावर जिल्हाधिकारी रेखावार यांनी त्वरित निर्णय घेत चोवीस तासात हेर सरंजाम प्रश्नी पुढील कार्यवाही सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं व दोन महिन्याच्या कालावधीत हा प्रश्न सुटेल असं सांगितलं. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी शुक्रवारी एकोणतीस डिसेंबर रोजी निर्णय घेऊन तातडीनं यासंबंधीची कामकाजाची विभागणी करून कालमर्यादा निश्चित केल्या. त्याचबरोबर या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आठ पथकांची नेमणूक केली. गेली वर्षभरापासून हेर सरंजाम प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी शिवाजी पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार चंद्रकांत पाटील, माजी मंत्री भरमू अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी पाटील यांनी पाठपुरावा चालू ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.